नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऐकू आनंदे संस्कार गोष्टी या आपल्या उपक्रमात मी कस्तुरी कुलकर्णी तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आपल्या या उपक्रमात आज आपण गोष्ट क्रमांक 724 ऐकणार आहोत. मित्रांनो, आजची गोष्ट आहे 1983 सालची. 1983 साली अंटार्क्टिकाच्या गोठलेल्या भूभागाला जगातील सर्वात दूरच्या कोपऱ्याला भेट देणाऱ्या आपल्या भारताच्या पहिल्या महिला डॉक्टर अदिती पंत यांची. चला तर मग सुरू करूयात आजची गोष्ट. डॉक्टर अदिती पंत या अंटार्क्टिका खंडावर जाणाऱ्या पहिल्या भारतीय महिला समुद्रवैज्ञानिक आहेत. 1983मध्ये प्रदीप्त सेनगुप्ता या भूगर्भशास्त्रज्ञांबरोबर इंडियन अंटार्क्टिक कार्यक्रमाअंतर्गत त्यांनी अंटार्क्टिकाला जाऊन विशेष अभ्यास केला. आप्पासाहेब पंत यांच्या या कन्या आहेत. आप्पासाहेब पंत या भारत सरकारच्या राजनैतिक उच्च आयुक्तांची कन्या असलेल्या आदिती यांचा जन्म 5 जुलै 1943 रोजी नागपूर येथे झाला. त्यांची आई वैद्यकीय डॉक्टर होती. तेव्हाच्या पुणे विद्यापीठातून BSc केल्यावर ॲलिस्टर हार्डी यांचे ओपन सी हे पुस्तक त्यांच्या वाचनात आले. तेव्हाच समुद्र विज्ञानात करिअर करायचे असे त्यांनी ठरवले. अमेरिकेतील हवाई विद्यापीठात समुद्र विज्ञान पदव्युत्तर शिक्षण घेण्यासाठी त्यांना शिष्यवृत्तीही मिळाली. मित्रांनो, तिथे त्यांनी सूर्यप्रकाशाची उपलब्धता आणि त्याचा प्लवकांच्या समुदायात घडणाऱ्या प्रकाश संश्लेषण प्रक्रियेवर होणारा परिणाम या विषयावर प्रबंध लिहिला. लंडन विद्यापीठाच्या वेस्टफिल्ड महाविद्यालयातून त्यांनी समुद्र शैवालांच्या शरीरक्रियाशास्त्रावर PhD केले. त्यानंतर आदिती यांनी भारतातील राष्ट्रीय समुद्र विज्ञान संस्थेत 17 वर्षे काम केले. त्यावेळी अंटार्क्टिक समुद्राचा अभ्यास करण्यासाठी नियमितपणे कार्यक्रम राबवले जात असत. नंतर त्या पुण्यातील नॅशनल केमिकल लॅबोरेटरीमध्ये संशोधन करू लागल्या. अन्नसाखळीमधील काही ठराविक क्षारप्रेमी सजीवांच्या विकरांवर त्यांनी संशोधन केले. 2003 ते 2007 या काळात पुणे विद्यापीठातील वनस्पतीशास्त्र विभागात त्या मानद प्राध्यापक झाल्या.
बालमित्रांनो, डिसेंबर 1983 ते मार्च 1984 या 4 महिन्यात डॉक्टर अदिती यांनी अंटार्क्टिका खंडावरील अन्नसाखळीचा भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जैवशास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यास केला. तेथील अतिशय खडतर हवामानात दक्षिण गंगोत्री या अंटार्क्टिकावरील पहिल्या भारतीय शास्त्रीय संशोधन स्थानकात राहून त्यांनी समुद्र विज्ञान आणि भूगर्भशास्त्र या विषयात भरीव संशोधन केले. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, डॉक्टर अदिती यांना एकूण 5 स्वामित्व हक्क म्हणजेच पेटंट्स मिळाले असून त्यांचे 67 पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय शोध निबंध प्रसिद्ध झाले आहेत. भारत सरकारने त्यांना अंटार्क्टिक अवॉर्ड देऊन सन्मानित केले आहे. NK Panikkar या वरिष्ठ शास्त्रज्ञांच्या आणि CSIR संचालकांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर अदिती पंत यांनी समुद्रविज्ञानात मोठी भरारी घेतली. भारताच्या वेरावळ ते कन्याकुमारीपर्यंतचा पश्चिम किनारा तसेच मन्नारचे आखात अशा भागांचा सागरी अभ्यास करताना त्यांनी यशस्वी महिला समुद्र वैज्ञानिक म्हणून स्वतःची वेगळी ओळखही निर्माण केली. मित्रांनो, त्यांच्या काळात स्त्रियांना दर्जेदार शिक्षण मिळण्यात अनेक अडथळे येत असत, पण तरीही डॉक्टर अदिती पंत यांनी या सर्व मर्यादा झुगारल्या आणि सर्वत्र महिलांसाठी एक प्रेरणा म्हणून काम केले. स्त्रिया केवळ ताऱ्यांपर्यंत पोहोचू शकत नाहीत, तर अथांग समुद्रातील आव्हानांवरही विजय मिळवू शकतात हे त्यांनी आपल्या कामातून सिद्ध केले. शेवटी एकच म्हणावंसं वाटतं, देशभरातील महिलांसाठी एक चिरस्थायी प्रेरणा असणाऱ्या, आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा करून एक मोठा आदर्श निर्माण करणाऱ्या ओशनोग्राफर अर्थात समुद्र वैज्ञानिक डॉक्टर अदिती पंत यांच्या कार्याला मानाचे अभिवादन करून आज आपण इथेच थांबूयात आणि उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा गोष्टीसोबत आपल्याच लाडक्या उपक्रमात, ज्याचं नाव आहे ऐकू आनंदे संस्कार.